आता फक्त हे ॲप डाउनलोड करा आणि रेशन दुकानातून धान्य घेऊन जा. नाही लागणार रेशन कार्ड. ॲपद्वारे आप आता आपल्याला मिळणार रेशन. आपल्याला जर स्वस्त धान्य दुकानातून रेशन म्हणजे धान्य घ्यायचे असेल तर त्याकरिता रेशन कार्ड आवश्यक असते. या व्यतिरिक्त रेशन कार्डच्या माध्यमातून आपल्याला अनेक सुविधा देखील मिळत असतात. भारतामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा अंतर्गत देशातील पात्र असलेल्या व्यक्तींना रेशन कार्ड दिले जाते व तुम्ही जेव्हा रेशन दुकानामध्ये धान्य घेण्यासाठी जातात तेव्हा बऱ्याचदा आपल्याला रेशन कार्ड दाखवावे लागते. परंतु आता तुम्हाला जर रेशन दुकानातून धान्य घ्यायचे असेल तर रेशन कार्ड दाखवण्याची गरज भासणार नाही. त्याऐवजी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये राशन टू मेरा राशन टू हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्याचा वापर करून स्वस्त धान्य दुकानातून रेशन मिळवू शकता. भारत सरकारच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आले आहे व त्यामुळे आता रेशन कार्ड नसताना देखील रेशन मिळणे शक्य होणार आहे. या ॲप्लिकेशनमध्ये फक्त आधार क्रमांक टाकून ऑनलाईन रेशन घेता येते. तर कसा करावा ह्या ॲप्लिकेशनचा वापर हे आपण पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करावे लागेल. डाउनलोड केल्यानंतर युजर्सला त्याचा आधार कार्ड क्रमांक त्यामध्ये नमूद करावा लागेल. त्यानंतर एक ओ टी पी येईल. एकदा का तुम्ही लॉग इन केले तर तुमचे रेशन कार्ड या ॲपवर दिसते व त्या ॲपच्या माध्यमातून असलेले रेशन कार्ड तुम्ही दाखवून रेशन दुकानातून रेशन घेऊ शकता.